लोकसभेच्या निवडणुका होऊ घातल्या असून रणधुमाळी सुरू झाली आहे. समाजातील विविध घटकांच्या विविध मागण्या भावी खासदारांकडून असून तृतीय पंथांच्या देखील मागण्यांबाबत निवडून येणाऱ्या खासदारांनी विचार करावा, त्या मागण्या पूर्ण कराव्या अशी अपेक्षा धुळ्यातील तृतीय पंथीयांनी व्यक्त केली आहे. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यावर विविध पक्षांचे जाहीरनामे प्रसिद्ध करण्यात आले. यात बेरोजगारी, महागाई तसेच शिक्षण, नोकरी यासह विविध प्रश्नांचा समावेश आहे. सगळ्याच राजकीय पक्षांकडून मतदारांना मोठ्या प्रमाणावर आश्वासने जाहीर करण्यात आली आहे. मात्र समाजातील मुख्य घटक अशी ओळख असलेल्या तृतीय पंथांच्या अपेक्षा जाणून घेतल्या असताना त्यांनी सांगितले की तृतीयपंथी बांधवांना समाजात आजही मानाचे स्थान मिळत नाही, तर शिक्षण, नोकरीसह विविध क्षेत्रात आम्हाला स्वतंत्र स्थान मिळावे, तृतीयपंथीयांच्या निवासाची तसेच त्यांच्यासाठी स्मशानभूमीची स्वतंत्र व्यवस्था निवडून येणाऱ्या खासदारांनी करावी अशा प्रमुख मागण्या तृतीयपंथीयांनी केल्या आहेत. निवडणुकीच्या जाहीरनाम्यात आमच्यासाठी कोणत्याही योजनांचा समावेश केलेला नसतो, मात्र तरी देखील आम्ही मतदानाचा हक्क बजावून खासदारांना निवडून आणण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडतो. या निवडणुका झाल्यानंतर आमच्या प्रश्नाकडे कोणी लक्ष देत नाही. शासन दरबारी आमच्या मूलभूत समस्यांकरता वारंवार विनवण्या करूनही त्या सुटत नाही. यामुळे येणाऱ्या खासदारांनी शिक्षण, नोकरी, मूलभूत सुविधा याचं निवास, स्मशानभूमी या महत्त्वाच्या आणि अत्यंत मूलभूत अशा गरजा पूर्ण कराव्या अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
उद्योग सुद्धा करू इच्छितो आहे, पण आम्हाला कोणी सपोर्ट करत नाही. आम्ही पापड वगैरे हे केले, ते वेफर्स वगैरे हे करतो, पण कोणी रिप्लाय दिला नाही परत आम्हाला. बघा, आम्ही परत इंटरेस्ट घेतला, मग लोक आमच्यापासून असं करताय आम्हाला. ही तृतीयपंथी आणि आम्ही नॉर्मल लोक सेमच आहे असं समजत नाही. मग हे सगळं एकच करा तुम्ही. खासदाराकडून आम्हाला अपेक्षा की आमचं मागणं खाणं बंद करू नका, आमची टोली बदाई चालू ठेवू द्या आणि आमच्या लोकांना नोकरी, शिकलेले लोक आहेत आमचे, त्यांना नोकरी द्या. ज्याच्या ज्याच्या एज्युकेशन तुम्ही त्याला नोकरी वगैरे द्या, ही आमची अपेक्षा.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत माझी खासदारांकडून एकच अपेक्षा आहे की आम्हाला नोकरीचं आरक्षण मिळालं पाहिजे आणि आमचा जो अधिकार आहे तो गेला नाही पाहिजे. आणि त्याच्यानंतर आम्हाला जी स्मशानभूमी पाहिजे ती मिळाली पाहिजे, निवारा मिळाला पाहिजे. आणि आमच्याकडून जे आम्हाला लघुउद्योग करायचे त्याच्याकरता त्यांनी आम्हाला सवलती दिल्या पाहिजे, हेच आमची शासनाकडे इच्छा आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही जे बदाई बस्ती वगैरे मागतो, आमचा निर्वाह त्याच्यावरच आहे. शासनाने त्याच्यावर बंदी आणू नये, आमचं पोट पाणी त्याच्यावर चाललं पाहिजे आणि आम्हाला मुख्यधारात त्यांनी जोडलं पाहिजे.
आमच्या जिल्ह्यामध्ये आमचे म्हणजे वैयक्तिक म्हणजे जे ओपनली आहे ते दोनशे मतदान आहे, तसे गुप्त भरपूर आहेत. तरी आम्हाला शासन दरबारी एकच नाही की जे नवीन खासदार येतील त्यांनी आम्हाला मुख्य प्रवाहात जोडलं पाहिजे. जे आमच्या समस्या आहे, निवारा आहे, स्मशानभूमी आहे, लघुउद्योग आहे, त्याच्या त्याचं समस्या त्यांचं समाधान आमचं केलं पाहिजे. फक्त कागदपत्रिका उपयोग नाही की आज आम्हाला कोणी सांत्वना देईल, नंतर कोणी आमच्याकडे फिरकुनी पाहत नाही. आणि जे आमच्या मागण्या खाण्यावर आता लोक निर्बंध लावत आहे किंवा आणि ही परंपरा रामराज्यापासून चालत आली आहे, त्या परंपरा कोणताही आक्षेप येता कामा नये. आणि शासन आम्ही कोणता त्रास होणार नाही किंवा अशी वागणूक आम्ही करत असतो, असं काही नाही, काही लोकांमुळे नाव बदनाम होतं, पण असं काही कोणताही प्रकार नाही आहे. आणि शासनाने मुख्य प्रवाहात जोडायला पाहिजे, जे आमच्या समस्या आहे त्या सोडवून मग आमच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं.
Jan Jagar Marathi साठी नागिन मोरे, धुळे.